नमस्कार. तर आजच्या या अ, तासामध्ये आपण जे काही सेमी इंग्लिश किंवा इंग्रजी यासाठी या माध्यमातून जे विद्यार्थी नवोदयसाठी स्कॉलरशिपसाठी जे फॉर्म भरतात त्यासाठी आपण अ, हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर या सेशनमध्ये पूर्ण सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यासाठी पहिलं जे प्रकरण आहे ते प्रकरण numbers and numeric system. Numbers and numeric system म्हणजे काय? संख्या व संख्या पद्धती किंवा संख्या प्रणाली. त्याच्यामध्ये आपण पहिला घटक आपण पाहणार आहोत तो म्हणजे प्लेस व्हॅल्यू. दोन किमतीचे प्रकार आहेत, प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू. प्लेस व्हॅल्यू म्हणजे स्थानिक किंमत आणि फेस व्हॅल्यू म्हणजे दर्शनी किंमत. त्याच्यामध्ये पहिली जी व्हॅल्यू आहे ती म्हणजे प्लेस व्हॅल्यू, म्हणजे अंकाची स्थानिक किंमत कशा पद्धतीने ओळखायची. नेमका अंकाची स्थानिक किंमत काढा म्हटल्यानंतर कशावर अंकाची स्थानिक किंमत आहे ते बघा. तर प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय? तर प्लेस व्हॅल्यू म्हणजे place value of a digit a number it determined by the position of that digit in the number. म्हणजे एखाद्या अंकाची स्थानिक किंमत ही तो अंक नेमका कुठं आहे, कोणत्या स्थानावरती आहे त्याच्यावर त्याची प्लेस व्हॅल्यू अवलंबून असते किंवा ती ठरवली जाते. बरोबर आहे. आपण मराठीमध्ये म्हणतो एकक, दशक, शतक, हजार अशा पद्धतीनं नेमकं तो जो डिजिट आहे तो कोणत्या स्थानावरती आहे त्यावरती त्या जो काही डिजिट आहे त्याची प्लेस व्हॅल्यू अवलंबून असते. या ठिकाणी बघा पुढचा मुद्दा प्लेस व्हॅल्यू मध्ये, the place value of a digit reduced ten times at each stage from left to right in the following table. मग ही जी प्लेस व्हॅल्यू आहे ही place value left to right म्हणजे लेफ्ट टू राईट म्हणजे काय म्हणतात, लेफ्ट टू राईट म्हणजेच उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे आपण त्या पद्धतीनं आपण त्याला units, tens, hundreds, thousands, ten thousands, lakhs, ten lakhs, crores, ten crore अशा पद्धतीनं ती तो जो डिजिट आहे तो डिजिट नेमकं कोणत्या ठिकाणी आहे, बरोबर आहे, नेमकं तो कोणत्या ठिकाणी आहे त्यावरती प्लेस व्हॅल्यू काय असते, अवलंबून असते. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी ही प्रत्येक जी किंमत आहे place value digit reduced ten times at each stage from left to right in the following table.
म्हणजे या ठिकाणी काय होतं तर प्रत्येक जी व्हॅल्यू असते ती टेन ने पुढे प्लस होत जाते, मल्टिप्लाय होत जाते. युनिट प्लेस समजा एखादं उदाहरण आहे, उदाहरणामध्ये ही व्हॅल्यू आहे, या ठिकाणी युनिट प्लेसला one, ten, hundred, thousand, ten thousand. म्हणजे या ठिकाणी बघा प्रत्येकाला टेन न मल्टिप्लाय होत जातो. वन मल्टिप्लाय टेन टेन होतं, ten multiply ten hundred, hundred multiply ten one thousand. अशा पद्धतीनं यापुढे डा उजवीकडून डावीकडे हा जो काही टेबल आहे हा टेबल प्लेस व्हॅल्यूसाठी अतिशय उपयोगी आहे. म्हणजे प्लेस व्हॅल्यू ही कशावर अवलंबून असते? The position of that digit in the number, की नेमका तो अंक कोणत्या ठिकाणी आहे, नेमका तो अंक कोणत्या ठिकाणी आहे त्यावरती प्लेस व्हॅल्यू अवलंबून असते. एक्झाम्पल मध्ये उदाहरणामध्ये आपण ही संख्या लिहिली, ही संख्या आहे. आता ही संख्या आहे, या ठिकाणी आपण सिक्सची प्लेस व्हॅल्यू काढायची आहे. सिक्सची प्लेस व्हॅल्यू या ठिकाणी उजवीकडून म्हणजे राईट राईट हँड कडून आपण युनिट, टेन्स आणि हंड्रेड, युनिट, टेन्स आणि हंड्रेड, हंड्रेड म्हणल्यानंतर सिक्स हा जो डिजिट आहे यापुढे दोन डिजिट आहेत, सहा या अंकाच्या पुढे दोन अंक आहेत, म्हणजे सहाची व्हॅल्यू प्लेस व्हॅल्यू काय झाली? सिक्स हंड्रेड झाली. सहा या अंकाची प्लेस व्हॅल्यू काय झाली? सिक्स हंड्रेड झाली. व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्या. आता यानंतर आपण जे काही संख्याचे जे प्रकार आहेत, न्यूमेरिक सिस्टीम म्हणजे संख्या पद्धती, यामध्ये आपण मराठीमध्ये पाहिलं तासामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, हे सर्व प्रकार आता आपण इंग्रजीमधून पाहणार आहोत. तर एक नंबरला आपण नॅचरल नंबर्स, नॅचरल नंबर्स म्हणजे काय? नैसर्गिक संख्या. आपण पाहिलेलं आहे की नैसर्गिक संख्या म्हणजे काय, एक दोन तीन चार यापासून. मग नॅचरल नंबर्स म्हणजे काय? The group of numbers one two three four five is called the set of counting numbers or rational natural numbers. बरोबर आहे. आणि आपण नॅचरल नंबर्स मध्ये पाहिले one two three four five यापासून पुढे हे सर्व नॅचरल नंबर्स मध्ये येतात. झिरो हे नॅचरल नंबर्स नाही, वन पासून नॅचरल नंबर्स चालू होतं. त्याच्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे even number. Even number म्हणजे काय? समसंख्या. एव्हन नंबर म्हणजे काय? समसंख्या. मग समसंख्या म्हणजे काय? आपण पाहिले की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ त्याला समसंख्या असं म्हणतात. आता या ठिकाणी समसंख्येची व्याख्या बघा. आता ही समसंख्या आहे, A numbers which is divisible by two is even number. A numbers which is divisible by two, ज्या संख्येला दोन ने भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. A numbers which is divisible by two is even number. ज्या संख्येला दोन ने भाग जातो त्या संख्येला समसंख्या असं म्हटलं जातं. म्हणजेच काय? In the even number the unit place digit, समसंख्येच्या एकक स्थानी, युनिट प्लेस डिजिट समसंख्येच्या एकक स्थानी zero two four six eight, शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला समसंख्या असं म्हटलं जातं. बरोबर आहे? मग समसंख्या एक ते शंभर मध्ये किती समसंख्या आहेत? पन्नास समसंख्या आहेत. एक ते शंभर मध्ये there are fifteen there are fifty even numbers from one to one hundred. एक ते शंभर मध्ये पन्नास समसंख्या आहेत. मग समसंख्या कशी ओळखायची की त्याच्या युनिट प्लेस डिजिट या ठिकाणी zero two four six eight या पाच डिजिट पैकी एखादा डिजिट असतो त्याला एव्हन नंबर असं म्हटलं जातं. मग वन टू हंड्रेड पर्यंत फिफ्टी एव्हन नंबर्स आहेत. मग त्या ठिकाणी आपण स्वतःच्या मनानं आपण लिहू शकतो की अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस या ठिकाणी हे सर्व संख्या काय आहेत? समसंख्या आहेत. ते तुम्ही तिथं व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. आता समसंख्या, समसंख्या म्हणजे एव्हन नंबर. यानंतर पुढचा जो नेक्स्ट त्याचा प्रकार जो आहे तो म्हणजे ऑड नंबर. ऑड नंबर म्हणजे काय? विषम संख्या. आता विषम संख्या कशाला म्हणायचं? आपण समसंख्या पाहिलं की समसंख्या म्हणजे एव्हन नंबरच्या युनिट प्लेसला zero two four six eight. आता ऑड नंबर, ऑड नंबरचा जो काही ऑड नंबर कशाला म्हणायचं म्हणजे विषम संख्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असतो त्याला विषम संख्या म्हणजे ऑड नंबर असं म्हटलं जातंय. परंतु आता व्याख्या आपण काय पाहिले बघा या ठिकाणी, a number which is not exactly divisible by two and remainder is one is called a odd number. म्हणजे ज्या संख्येला दोन ने भाग जात नाही, निशेष पूर्ण भाग जात नाही, किंवा दोन ने जर भाग गेला तर बाकी एक उरते. कोणत्याही समसंख्येला म्हणजे कोणत्याही इव्हन नंबर जो असतो त्याला टू न जर डिव्हिजिबल केलं तर रिमाइंडर म्हणजे बाकी किती उरते? एक उरते. आणि त्या ज्या संख्या असतात त्या संख्या ऑड नंबर्स असतात. म्हणजे बघा त्याने काय म्हटलेलं आहे, those numbers which are not even, म्हणजे ज्या समसंख्या नाहीत राहिलेल्या संख्या विषम संख्या आहेत. ज्या समसंख्या नाहीत त्या राहिलेल्या संख्या कोणत्या संख्या आहेत? विषम संख्या आहेत. In the odd numbers the unit place digits are one, three, five, seven and nine. आणि विषम संख्या, विषम संख्येच्या एकक स्थानी युनिट प्लेस डिजिट, विषम संख्येच्या एकक स्थानी one, three, five, seven, nine या डिजिट पैकी एखादा अंक असतो आणि त्या संख्येला काय म्हटलं जातंय? ऑड नंबर्स असं म्हटलं जातं. आणि शेवटचा मुद्दा, there are fifty odd numbers from one to one hundred. एक ते शंभर मध्ये पन्नास विषम संख्या आहेत, पन्नास समसंख्या आणि पन्नास विषम संख्या. या एक ते शंभर मधील समसंख्या आहेत. समसंख्या लिहून घ्या व्यवस्थित सर्व. हे ऑड नंबर्स विषम संख्या एक ते शंभर मधील पन्नास ज्या विषम संख्या आहेत त्या समसंख्या व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. Natural numbers, even number, odd number. यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे प्राईम नंबर. प्राईम नंबर म्हणजे काय? मूळ संख्या. तर मूळ संख्या म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे. तर मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला फक्त त्या संख्येने भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. मग आता इंग्रजीमधले डेफिनेशन बघा. तर prime number numbers greater than one म्हणजे एक पेक्षा मोठी असलेली संख्या, which have only two factors, ज्याचे फक्त दोनच अवयव आहेत. ज्याचे फक्त किती अवयव पडतात? दोनच अवयव पडतात. कोणते? One and the number itself. एक त्याचा एक अवयव म्हणजे त्याला फक्त एक न आणि त्याच संख्येनं भाग जातो. वन अँड नंबर इटसेल्फ म्हणजे एक न भाग जातो आणि त्याच संख्येनं, म्हणजे टू फॅक्टर म्हणजे कोणते? वन अँड नंबर इटसेल्फ, जी संख्या आहे ती संख्या आणि एक, अशी आर कॉल्ड प्राईम नंबर्स. तर अशा संख्येला मूळ संख्या असं म्हटलं जातंय की ज्या संख्येचे दोन अवयव असतात, म्हणजे फक्त एक व त्याच संख्येने भाग जाणारी संख्या म्हणजे मूळ संख्या. One and the number itself, एक व त्या संख्येने भाग जाणाऱ्या संख्येला मूळ संख्या असं म्हटलं जातं. पुढे बघा, One is neither a prime number nor a composite number. आता हा कंपोजिट नंबर पुढचा प्रकार आहे. म्हणजे वन हा जो डिजिट आहे तो मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. कंपोजिट नंबर म्हणजे काय? संयुक्त संख्या. नाय neither prime number nor a composite number. एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. There two is only even prime number. बघा, अतिशय महत्वपूर्ण वाक्य आहे, sentence. Two is only even prime number म्हणजे दोन हा जो अंक आहे, हा जो डिजिट आहे तो एव्हन नंबर पण आहे आणि प्राईम नंबर पण आहे आणि एकमेव आहे तो, ओनली टू. त्याच्यानंतर there are twenty five prime numbers from one to one hundred. एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत. मग त्या कोणकोणत्या मूळ संख्या आहेत? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव. अशा प्रकारे प्राईम नंबर्स एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या. अतिशय महत्वपूर्ण घटक आहे, त्याचे मुद्दे व्यवस्थित लिहून घ्या. प्राईम नंबर यानंतर त्यावर आधारित असलेला जो पुढचा जो प्रकार आहे मूळ संख्येवर आधारित जोडमूळ संख्या, त्यालाच ट्विन प्राईम नंबर असं म्हटलं जातंय. बघा, prime numbers having difference two are called a twin prime number. तर जोडमूळ संख्या, तर ज्या दोन मूळ संख्येमध्ये two difference, two difference two, दोनचा फरक, ज्या दोन क्रमवार असलेल्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो त्या संख्येला ट्वाइन किंवा ट्विन प्राईम नंबर असं म्हटलं जातं. There are eight pairs. तर जोडमूळ संख्येच्या पेअर्स, पेअर्स म्हणजे जोड्या, आठ जोड्या आहेत. Eight pairs twin prime numbers between one to hundred. एक ते शंभर मध्ये जोडमूळ संख्येच्या आठ जोड्या आहेत. आता जोडमूळ संख्येच्या ट्विन प्राईम नंबर म्हणजे त्याच्यामध्ये दोनचा फरक पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला प्राईम नंबर्स आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण बघूया की कोणकोणत्या जोडमूळ संख्या आहेत. बघा, ज्यामध्ये दोनचा फरक आहे, तीन पाच या ठिकाणी लिहितो. त्याच्यानंतर पाच फाईव्ह सेवन, त्याच्यानंतर इलेव्हन थर्टीन, त्याच्यानंतर सेव्हन्टीन नाईन्टीन, त्याच्यानंतर twenty nine thirty one, twenty nine thirty one, forty one forty three, forty one forty three, त्याच्यानंतर fifty nine sixty one, fifty nine sixty one, त्याच्यानंतर seventy one seventy three, seventy one seventy three. बघा, one two three four five six seven eight. तर there are eight pairs of twin prime numbers between one to hundred. म्हणजे एक ते शंभर मध्ये जोडमूळ संख्येच्या किती जोड्या आहेत? आठ जोड्या आहेत, की ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक पाहिजे. त्यांना सांगितलेलं आहे इथं, काय म्हटलेलं आहे? Prime numbers having difference two. दोनचा फरक जेव्हा असतो तेव्हा त्याला ट्विन प्राईम नंबर असं म्हटलं जातं. तर यानंतर आपण पाहिलं ट्विन प्राईम नंबर. यानंतर यामधला प्रकार कंपोजिट नंबर. कंपोजिट नंबर म्हणजे संयुक्त संख्या. मग संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? तर कंपोजिट नंबर म्हणजे आपण पाहिलं की प्राईम नंबर म्हणजे काय, तर प्राईम नंबर म्हणजे ज्याला फक्त वन अँड नंबर इटसेल्फ, त्याला एक व त्याच संख्येने भाग जात असेल. आणि आता संयुक्त संख्या म्हणजे मूळ संख्या सोडून राहिलेल्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. किंवा त्याची डेफिनेशन बघा, numbers which have more than two factors, more than two factors म्हणजे दोन पेक्षा जास्त ज्याचे अवयव आहेत त्या संख्येला संयुक्त संख्या असं म्हटलं जाते. दोन पेक्षा जास्त अवयव असलेल्या संख्यांना संयुक्त संख्या असं म्हणतात. There are seventy four composite numbers from one to one hundred. एक ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. एक ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आता आपण बघू मोर दॅन टू फॅक्टर्स, दोन पेक्षा जास्त. एक्झाम्पल मध्ये एक्झाम्पल मध्ये ट्वेंटी वन घ्या, ट्वेंटी वन. आता ह्या ट्वेंटी वन ला ह्या ट्वेंटी वन चे आपण फॅक्टर्स काढूया. याला तीन न डिव्हिजिबल करता येतं, सेवन न डिव्हिजिबल करता येतं, त्याच्यानंतर ट्वेंटी वन, बरोबर आहे. म्हणजे थ्री फॅक्टर्स झाले, म्हणजे त्याचे तीन अवयव झाले. म्हणजे दोन पेक्षा जास्त अवयव असलेल्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात, किंवा मूळ संख्या सोडून राहिलेल्या संख्यांना संयुक्त संख्या असं म्हटलं जातं. There are seventy four, तर एक ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. एक ते शंभर मध्ये किती संयुक्त संख्या आहेत? चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. मग त्या संख्या कोणकोणत्या आहेत तुम्हाला इथं दिलेलं आहे. आणि संयुक्त संख्येची सुरुवात जी आहे फोर पासून होते. कंपोजिट नंबर चा पहिला अंक, फर्स्ट डिजिट कोणता आहे? फोर. कारण वन वन is neither, आपण ते वाक्य पाहिलेलं होतं, one is neither a prime number nor a Nor a composite number. One is neither the prime number nor a composite number. एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. अशा पद्धतीने एक तर येतच नाही, कशामध्ये त्याचा समावेश होत नाही. टू प्राईम नंबर आहे, थ्री प्राईम नंबर आहे, त्याच्यामुळं फोर हा फर्स्ट काय आहे? कंपोजिट नंबर आहे. फोर, सिक्स, एट अशा प्रकारच्या संपूर्ण सेव्हन्टी फोर संयुक्त संख्या त्या तुमच्यासमोर इथे देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आपण बघा, नैसर्गिक संख्या, natural number, even number, odd number, prime number, twin prime number, composite number एवढे प्रकार आपण पाहिलेले आहेत. आता यावर आधारित जे काही प्रश्न आपण घेणार आहोत ते प्रश्न पुढच्या तासामध्ये असतील. तर सेमी इंग्रजी किंवा इंग्रजी माध्यमाच्या मुलासाठी नवोदय इंग्रजीमधून सोपं व्हावं यासाठी आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा तास आपण घेत आहोत. तरी सर्वांनी आणि आपला जो व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे चारशेच्या पुढे त्या ठिकाणी आपली सदस्य संख्या झालेली आहे. बरेच जण ग्रुपमध्ये असून सुद्धा सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करा, एकदम निशुल्क आहे. आणि जवळचे जे काही गरजू विद्यार्थी आहेत, गरीब विद्यार्थी ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांना ही यूट्यूबची लिंक पाठवा, सबस्क्राईब करा सांगा आणि ही लिंक सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद.